बनावट सही, शिक्के आणि खोट्या दर करारपत्राद्वारे सीपीआरला साहित्य पुरवलेल्या व्ही.एस. एंटरप्राइजेसचा मालक मयूर लिंबेकर यानं 5 कोटीला गंडा घातल्याचं चौकशीत उघड झालं. त्यानंतर लिंबेकरवर लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान लिंबेकर Kolhapur आतून पसार झाला असून लक्ष्मीपुरी पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
मुंबईतील मुलुंड इथल्या शासकीय रुग्णालयाची बनावट कागदपत्र तयार करून Kolhapur आतील शाहूपुरीमधील मयूर लिंबेकर यानं सीपीआरमध्ये वैद्यकीय साहित्य पुरवण्याचा ठेका मिळवला. 2022-23 या वर्षासाठी लिंबेकरनं सीपीआरला 45,000 स्टेराईल ड्रेसिंग पॅड दिली. त्या बदल्यात cpr प्रशासनाकडून लिंबेकरला 4,87,30,500 रुपये अदा करण्यात आले. दरम्यान खोट्या कागदपत्रांच्या आधारे टेंडर मिळवून सीपीआरच्या साहित्य खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालंय. त्यामुळे cpr प्रशासनानं चौकशी समिती नेमली. त्यातही वैद्यकीय साहित्य खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचं सिद्ध झालंय. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला, पण अखेर प्रसारमाध्यमांच्या पाठपुराव्यामुळे सीपीआरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी गुरुवारी रात्री लक्ष्मीपुरी पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार मयूर लिंबेकर विरोधात लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. गुन्हा दाखल होताच मयूर लिंबेकर Kolhapur आतून पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.